नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्मार्ट हवामान यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण हवामानाबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून तुमच्या गावाचे शहराचे नाव कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो, अवकाळीची सुरुवात काही दिवसांपासून झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील दोन तीन दिवसांपूर्वी कोल्हापूर या ठिकाणी भयंकर अवकाळी पाऊस आपल्याला पाहायला मिळाला होता. चक्रीवादळाच्या दिशा बदलामुळे वातावरणात बदल होत आहे. काही दिवसांपूर्वी दोन चक्रीवादळ भारताला धडकल्यामुळे ही स्थिती निर्माण झाली आहे. काही तासांपूर्वीच हवामानाबद्दलची मोठी बातमी समोर आली आहे. आज दुपारनंतर रात्री तसेच उद्या देखील या अवकाळी पावसाची हजेरी लागणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या भागात अवकाळी पाऊस थैमान घालणार आहे. मराठवाड्याचा विचार करावयाचा झाल्यास राज्यात उन्हाचा तडाखा वाढतच चालला आहे, परंतु दुपारनंतर काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे विदर्भात देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जळगाव, नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज दुपारनंतर ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज आहे आणि काही ठिकाणी वातावरण ढगाळ असेल. त्याचप्रमाणे चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली आणि यवतमाळ या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. चक्रीवादळामुळे दमट वातावरण तयार झाले असून त्याचा हा परिणाम आहे. पुढील दहा ते बारा तासांत वाऱ्याचा वेग ताशी तीस ते चाळीस किलोमीटर असेल अशी शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, एकीकडे अवकाळी पावसाची सावट तर दुसरीकडे उन्हाचा तडाखा वाढतच चालल्याचे चित्र आहे. राज्यात तापमान पस्तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत असणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दलची छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान. धन्यवाद.